एक गुच्छ बनवून मला गुच्छ भेट दिली, माझा सन्मान केला. खरंच या निवडणुकीत सुद्धा आमच्या माता भगिनींनी आमचा सन्मान करण्याचं काम केलं. खरं तर आज मी इथे उभा आहे फक्त माता भगिनीच्या आशीर्वादामुळं, तुम्हाला राग येतो नका बरं का, फक्त माता भगिनीमुळं. या निवडणुकीमध्ये कोणालाच वाटलं नाही भारतीय जनता पार्टीच्या एकशे सदोतीस जागा निवडून येतील. आता काँग्रेसवाले शिवसेनेवाले म्हणत आहेत ही ईव्हीएम मशीन हॅक झाली, हे भाजपवाल्यांनी मशीनमध्ये गोंधळ केला. पण मित्र, ईव्हीएम मशीन हॅक झाली नाही, की भाजपवाल्यांनी हॅक केली नाही. पूर्णपणे संबंध महाराष्ट्रामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना आशीर्वाद देण्याचं काम केलं. खरं तर आपल्या सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमची महिला सक्षम कशी होईल, अगोदर नुसत्या राजकारणी लोक गप्पा मारत होते की आमच्या महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळालं पाहिजे, पण आमच्या महिला सक्षम झाल्या पाहिजेत असं कधी कोणाला वाटलं नाही. पण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आदरणीय मोदी साहेबांनी आमच्या मा-, महिलांना पंधराशे रुपये वेतन देऊन तिचा चाललेला संसाराचा गाडा आहे तो चांगल्या प्रकारे चालला पाहिजे, ती महिला सक्षम झाली पाहिजे यासाठी या ठिकाणी योजना आणली आणि योजनेचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला. आणि लगेच आपलं सरकार आल्याबरोबर पहिला जर कोणता निर्णय घेतला असेल, ज्या आमच्या भारतीय जनता पार्टीला आपल्या आमदारांना आशीर्वाद दिला, त्या आशीर्वादाची उतराई म्हणून त्या आशीर्वादाला वाढ करून आता एकवीसशे रुपये वेतन आमच्या माता भगिनीला मिळत आहे. आता काय सोशल मीडियावर वावरे फिरत आहेत की आमच्या माता भगिनीची या ठिकाणी लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे, याच्यामध्ये काही त्रुटी येणार आहे का? मी या ठिकाणी मारुतीरायाच्या चरणी तुम्हाला सांगतो की पाच वर्ष जोपर्यंत आपले आमदार आहेत, भारतीय जनता पार्टी सरकार आहे, तोपर्यंत या योजनेला कोणी हात लावणार नाही. खरं तर आमच्या ताईंना आता सांगितलं हिंदू धर्माविषयी, धार्मिक क्षेत्राविषयी. खरं तर माझे धार्मिक क्षेत्राशी जोडलेले आहे. आमचं नामदेव महाराजांचं मंदिर, जे आमच्या जिल्ह्याचं वैभव, आपण पंढरपूरला गेल्याबरोबर अगोदर नामदेवाच्या पायरीचं दर्शन घेतो, मग विठोबाचं दर्शन घेतो. पण आमचे नामदेव महाराज एका पत्राच्या खोलीत होते ताई, चार पाच पत्र होती फक्त. एवढं मोठे संत, त्यांची अतिशय दुर्लक्षित अशी अवस्था काही मंडळी केली. आणि आपले आमदार साहेब आमदार झाल्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन आमचा गोर गरीब मजूरदार शेतकरी व्यापारी यांना सोबत घेऊन एक चांगल्या प्रकारचं मंदिर या ठिकाणी उभं राहिलं. खरं तर आमच्या मागं या निवडणुकीमध्ये ताई निवडणूक लागल्याबरोबर माझ्या वडिलांची तब्येत बिघडली होती. माझ्या वडिलाला स्पेशल विमान आलं न्यायला दवाखान्यातून, एवढी परिस्थिती बिकट झाली होती. आम्हाला वाटू लागलं आता काय करू काय नाही, निवडणूक काय होती तर. पण नामदेवांनी आणि आमच्या माता भगिनींनी निवडणूक तारली. आमच्या लाडक्या बहिणी निवडणूक आपल्या खांद्यावर घेऊन आपल्या भावाला तिसऱ्यांदा विजयी करण्याचं काम केलं. खरंच आता किसन मामाने सांगितलं की आमच्या गावामध्ये अनेक विकास कामं केले, पण काही त्यांनी अपेक्षा व्यक्त केली, किसन मामा आवल्या बाबाचं मंदिर माझ्या रड्यावर उभे, काळजी करू नका, इथं चांगल्या प्रकारे सभागृह देण्याचं काम करणार आहे. ज्यावेळेस आपला सप्ताह होईल, मला वाटते गोकुळाष्टमी सप्ताह होते, त्यावेळेस सभागृह आपलं तयार झालेलं असेल. त्याचबरोबर संगमेश्वराचा विषय आपण मांडला, तिथं सुद्धा आपण एखाद्या पहिल्या दुसऱ्या टप्प्यात अगोदर आवले बाबाचं होऊ द्या, दुसऱ्या टप्प्यात.